शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि दुपारचा वेळ झालेला आहे. दुपारनंतरच्या या ताज्या बातमीमध्ये सगळ्यात अगोदर सर्वांचेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओमध्ये आज आपल्याला आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव बघायला मिळतील. त्याचबरोबर खास करून खानदेश विभागातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी अपडेट आहे ते अपडेटसुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती आहे, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तसेच लाईक, कमेंट आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. सुरुवात करूया, एकदा बातमी बघू, लगेच कापसाचे बाजारभाव सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे पावत्या पण दाखवणार आहे. खानदेशात कापूस लागवडीत घट शक्य, जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक लागवडीची शक्यता. मित्रांनो, शॉर्टकटमध्ये बातमी बघू, लगेच कापूस बाजारभाव बघू. जळगाव खानदेशात सलग दुसऱ्या वर्षी कापूस लागवडीत घट होणार आहे. एकूण लागवड आठ लाख तीस हजार हेक्टरवर होईल असा अंदाज आहे. यात जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक साडेपाच लाख हेक्टरवर कापूस पीक राहण्याची शक्यता आहे. सर्वाधिक कापूस लागवडीच्या मालिकेत जळगाव यंदाही राज्यात पुढे राहण्याची शक्यता आहे. मात्र खानदेशातील लागवडीचा विचार करता जळगावसह धुळे व नंदुरबारात सलग दुसऱ्या वर्षी कापूस लागवड कमी होईल. जळगाव जिल्ह्यात दोन हजार बावीसमध्ये पाच लाख सदुसष्ट हजार हेक्टरवर, दोन हजार तेवीसमध्ये पाच लाख चोपन्न हजार हेक्टरवर कापूस होता. यंदाही लागवड सुमारे चार हजार हेक्टरने कमी होऊन साडेपाच लाख हेक्टरवर पोहोचेल असा अंदाज आहे. दोन हजार बावीसमध्ये खानदेशात कापसाची लागवड आठ लाख सत्तर हजार हेक्टरवर तर दोन हजार तेवीसमध्ये ती साडेआठ लाख हेक्टरवर झाली. यंदाही लागवड आठ लाख तीस हजार हेक्टरवर होऊ शकते. धुळ्यात सुमारे एक लाख पंच्याऐंशी हजार हेक्टरवर, नंदुरबारात सुमारे पंच्याण्णव हजार हेक्टरवर कापूस लागवड सध्या होऊ शकते असं चित्र आपल्याला खानदेश विभागात बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण बाजारभाव बघू. तत्पूर्वी मित्रांनो, हे समजून घ्या की सततच्या नुकसानीने पीक बदलाचे नियोजन. कापूस पिकात कुठलाही नफा नाही, सतत नुकसान येत आहे. गुलाबी बोंडअळी व मजूर टंचाई, कमी दराची समस्या आहे. यामुळे कापूस पिकाऐवजी सोयाबीनकडे अनेक करोडो शेतकरी वळतील असे दिसते. तर ज्यांच्याकडे कृत्रिम जलसाठे मुबलक आहे त्यातील अनेक शेतकऱ्यांनी पपई, केळीला पसंती दिली आहे. काहींनी क्षेत्र कमी करण्याचे नियोजन केले आहे. वळूया मित्रांनो, आज काय मार्केटला कापसाला भाव मिळाला बघू आपण. मित्रांनो, पावती दाखवतो एकदा. कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा पावती आहे स्क्रीनवर. सात हजार सहाशे पासष्ट रुपयाची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणची पावती पण स्क्रीनवर आपल्याला दिसते. गुगळी धामणगावची, तालुका सेलू, जिल्हा परभणी, सहा हजार चारशे रुपयाची पावती आहे. त्यानंतर तीन चार पावत्यासोबतच तुम्हाला दिसत आहे की महेश खाजगी बाजार सेलू इथलीच आहे. विठ्ठल रंगनाथ माने सात हजार सहाशे पंच्याण्णव कापसाला भाव मिळालेला आहे. त्यानंतर अजून एक पावती स्क्रीनवर कारभारी स कारभारी रमेश पाल पाल पालवे सात हजार सहाशे नव्वद. कापूस बाजारभाव सेलू या ठिकाणी आज जास्तीत जास्त सात हजार आठशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव कापूस भाव आ, त्या ठिकाणी कुणाल कॉटन सात हजार पाचशे एकसष्ट, मोरेश्वर जिनिंग सात हजार पाचशे पन्नास, एच जे कॉटन सात हजार पाचशे पन्नास, मनकॉट जिनिंग सात हजार पाचशे पन्नास, कॉटसीड उद्योग सात हजार पाचशे पन्नास. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर बघायला मिळत आहे. मित्रांनो, अजून भरपूर बाजार समित्याचे अपडेट येणं बाकी आहे. काही क्षणात तो व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगू. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, जाताना लाईक करा, शेअर करा.